वेल, मी माझा अनुभव शेअर करते. आता मी सगळ्यांसोबत होती, आता मी माझा एकटीचा एक अनुभव सांगते की अं, विनोद सरांना मी पहिल्यापासून ओळखते. आमची खूप पहिली ओळख आहे सरांची आणि नीता मॅडमची. तर अं, मला ॲक्च्युली मला माहीत नव्हतं मला वर्टिगो आहे, हे आहे सगळं. मला असं वाटायचं नॉर्मल हेडेक आहे, नॉर्मल चक्कर आहेत. पण त्या चक्कर गेली अं, गेली मला दोन तीन वर्षापासून चक्कर यायच्या, पण मी नॉर्मल इग्नोर करायची की it's okay, मी चांगली होईल, काय नाही, चक्करच आहे, जाईल, काय नाही, विकनेस आहे, खाल्लं नाही किंवा नाश्ता नाही केला, हे रिझन्स मला. मग मी ई एन टी टेस्ट केला आणि सरांना कॉल केला, सर मला ना हे सगळं डॉक्टर वगैरे नाही करायचं आहे, कारण मला ते एम आर आय वगैरे मला खूप भीती वाटायला लागली की एम आर आय केल्यानंतर अजून काय वेगळं निघालं तर, अजून काय सांगितलं तर. त्या भीतीने मी फक्त E N T normal test केली. त्याच्यामध्ये मला व्हर्टिगो डिटेक्ट झाला, नॉर्मल स्टार्टेड व्हर्टिगो आणि मायग्रेन असं सांगितलं आणि मला थोडं सर्वायकल स्पॉन्डिलोसिसचं पण सांगितलं. मग मी यांना कॉल केला सरांना, विनोद स- सोलंकी सरांना. तर त्यांनी मला लगेच सांगितलं की तुम्ही या. मी रात्री अकरा वाजता घरी त्यांच्या आली. पूर्ण डिप्रेशन, रडलेला चेहरा, थकलेली मुलगी, असं no confidence, confidence level zero, nothing else. असं वाटायचं नाही आता संपलंय सगळं, काय नाही, आपण वाचणार नाही आहे, काहीतरी आपल्याला भया- भयानक रोग झालेला आहे. मी हा विचार मनात घेऊनच इथपर्यंत आलेली. सर आले तसं सरांनी मला पहिलं कूल डाऊन केलं. कूल डाऊन, हा, शांत राहा, तर मी तुम्हाला काहीतरी देतो, ते पहिलं पिऊन बघा. मी ते प्यायलं. सरांनी मला ॲक्च्युली रात्री ते प्यायला दिलं त्यांच्या घरी आल्यावर. ते मी प्यायला, मी ते बोलले कसं वाटतं आता? मी म्हटलं की चांगलं वाटतंय. हे असं असं आहे, जियांचं अमृत ज्यूस आहे, तुम्ही स्टार्ट करा, फक्त करा फक्त पंधरा दिवस. आणि मला जायचं होतं सिक्कीमला, माझं फ्लाईट होतं परवा, म्हणजे आम्ही आज आली आणि माझं परवाचं फ्लाईट होतं. मी कॅन्सल करणार होती. सरांना बोललो मी कॅन्सल करू का, जाऊ नको का? सर बोलले नाही, बिंदास जा, सिक्कीमला ही बॉटल घेऊन जा फ्लाईटमधून, काही प्रॉब्लेम नाही. तर मी गेले सिक्कीमला. मला इतकं बेटर फिलिंग होतं की मला वाटलंच नाही की मी अ, आजारी आहे, मला चक्कर येत आहेत. कॉन्फिडन्स लेवलमध्ये आम्ही सिक्कीमची ट्रिप पुन्हा एन्जॉय केली पूर्ण. आणि मी फ्लाईटने घेऊन गेली बॉटल आणि मला अलाउड केलं कसं मला माहीत नाही, पण ती बॉटल मी फ्लाईटने घेऊन गेली सरांमुळे. आणि नाव I am okay. माझे चक्कर बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये आहेत आता. आणि मला जे प- त्रास व्हायचा हेडेक, तो आता बऱ्यापैकी म्हणजे नाईन्टी पर्सेंट हेडेक माझं गेलेला आहे. टेन पर्सेंट हेडेक ते नॉर्मल होतंच कामाच्या स्ट्रेसमुळे. स्ट्रेस लेवल माझा खूप कमी झाला. माझा स्ट्रेस लेवल हाय होता आतापर्यंत. म्हणजे मी काही विचार करायला लागली की तोच विचार माइंडमध्ये निगेटिव्हिटी होत होता. ते निगेटिव्हवरून मला ह्यांनी पॉझिटिव्ह केलं <laughs> सोलंकी सरांनी. आज त्यांच्यामुळे म्हणजे मी कॉन्फिडन्सली इथे उभे राहिली आणि आज तुमच्या सगळ्यांच्या इंटरव्ह्यूज पण मी घेतल्या. हो, जिथे झिरो मायनस वन डिग्री असं वातावरण होतं तिथे देखील मी गेली आहे. माझ्यासारखी व्यक्ती, अं, म्हणजे ते नथुला पास सगळ्यांना माहीतच असेल. नथुला पास हे सगळ्यात टॉपर टॉपर हे आहे. पंधरा हजार किलोमीटर मी वरती गेली, काहीही मला नाही झालं. थोडासा गरगरलं, सगळ्यांनाच गरगर होतं. कॉमन ज्यांची हेल्थ चांगली होती तेही गरगर होते, पण मी तिथपर्यंत गेली आणि रिटर्न पण व्यवस्थित आली आणि I am so happy and thanks Amrit Juice, thanks C N B sir आणि thank you Vinod Solanki sir.